नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा कधी येणार आहे? ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सर्वच लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना मिळालेला आहे आणि आता वाट आहे ती नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची. तर नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे व नोव्हेंबर व डिसेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते तुम्हाला एकत्र 3000 रुपये येणार आहे अशा चर्चा सुरू आहे. तर नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे व नोव्हेंबर व डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार आहे काय, याबद्दल सविस्तर माहिती आपण समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग बघूया नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे व नोव्हेंबर व डिसेंबरचा हप्ता एकत्र 3000 रुपये येणार आहे काय. तर बघा, दर महिन्याच्या हप्त्याच्या वाटपा अगोदर शासनाकडून एक GR येतो आणि GR आल्यानंतर 5 ते 6 दिवसांनी हे हप्त्याचे वाटप केले जाते. तर आता नोव्हेंबर महिन्याचे हप्त्याचे वाटप या संदर्भात GR आलेला नाही आणि आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू आहे व या आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे आता 3 तारखेपर्यंत GR येणार नाही. 2 तारखेला निवडणुका आहे आणि 3 तारखेला निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपेल आणि मग 5 ते 7 तारखेदरम्यान GR येऊ शकतो आणि GR आल्यानंतर महिला व बालविकास विभागाकडे शासनाकडून पैसे पाठवले जाणार आणि मग 5 ते 6 दिवसांनी जवळपास 10 ते 12 तारखेपर्यंत हे पैसे तुम्हाला येऊ शकते. तर आता नोव्हेंबर व डिसेंबर या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये तुम्हाला येणार आहे काय? तर बघा, तर आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू आहे आणि या निवडणुका पार पडल्यानंतर लगेच जिल्हा परिषदेच्या निवडणुकाचं सुद्धा घोषणा होऊ शकते आणि जर जिल्हा परिषदेच्या निवडणुकाची घोषणा या डिसेंबर महिन्यातच झाली तर परत आचारसंहिता लागू शकते आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदरच निवडणुकीत महिलांना आकर्षित करण्यासाठी नोव्हेंबर व डिसेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे शासन तुम्हाला 3000 रुपये एकत्र डिसेंबरमध्येच देऊ शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. पण याबद्दल कोणतीही अधिकृतपणे माहिती आलेली नाही. तर तुम्हाला फक्त 1500 रुपये या महिन्यात येऊ शकते किंवा नोव्हेंबर व डिसेंबर या दोन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला 3000 रुपये एकत्रही येऊ शकते. तर नोव्हेंबर महिन्याचे पैसे तुम्हाला 10 ते 12 तारखेपर्यंत व नोव्हेंबर व डिसेंबर या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये तुम्हाला येऊ शकते, पण याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती नाही. तर ही होती लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वाटप संदर्भातील माहिती.
तर शासनाकडून अधिकृतपणे माहिती येईल तेव्हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेच. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.